रॅलीसाठी आमच्या गावातील हजारो नागरिक व युवक, अ, मराठा समाजातील मराठा प्रेमी तरुण सर्वजण आम्ही या रॅलीसाठी सोलापूर शहरात सकाळी आठ वाजल्यापासून दाखल झालो आहोत. अ, संघर्ष योद्धा आमचे नेते मनोजदादा जरांगे पाटील यांची आज सोलापूरमध्ये शांतता रॅली आहे. या रॅलीची आम्ही गेले आठ दिवस तयारी करत आहोत. आज जवळपास जरांगे पाटलांच्या या मराठा समाजाच्या आंदोलनाला एक वर्ष होऊन गेलं तरी पण सरकार दखल घेत नाही. अ, त्याचबरोबर विरोधी पक्षांनी जी भूमिका मांडायला हवी तीही भूमिका विरोधी पक्ष मांडताना दिसत नाही. केवळ आश्वासन देणे, अ, दरवेळेस नवीन तारीख देणे आणि त्या तारखेला परत दुसरं काहीतरी भूलथापा करणे, एखादं शिष्टमंडळ पाठवणे हे निव्वळ सरकारचा वेळकाढूपणा आहे. आणि ज्या पद्धतीने मराठा समाजातील विरो-, मराठा समाजाच्या मागण्यांची मागणी विरोधी पक्षांनी करायला हवी तेही कुठं होताना दिसत नाही. मराठा समाजांची जी काही ताकद असते ते जरांगे पाटलांनी त्याचा एक, अ, एक झलक, अ, गेल्या लोकसभेला दाखवली. या मराठा समाजाच्या एक, एक संघ मतदानावर काय होऊ शकतं महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारताला लक्षात आलं आहे. जर पाठीमागचं परिस्थिती पाहता आता जर सरकारने किंवा राजकीय लोकांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर भविष्यात येणाऱ्या विधानसभेला आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू. जरांगे पाटील साहेब आज जी भूमिका मांडतील ते राजकीय असो किंवा आरक्षणासंदर्भातली असो त्या भूमिकेला आम्ही शंभर टक्के पाठिंबा देऊ. जरी पाटील साहेबांनी राजकीय भूमिका मांडली तरी एक मराठा म्हणून आम्ही शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे उभा राहू. आम्हाला जरांगे पाटलाची मागणी मान्य आहे. आमचे नेते फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे पाटीलच आहेत.
एक मराठा, एक मराठा.
अ, आपल्यासोबत एक अ, लहान मुलगा देखील आहे. तर अ, काय काय सांगशील दादा, कितवीला आहे आणि इथं कशासाठी आलाय?
मी दहावीला आहे आणि मला शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, त्यामुळे मी ह्या सभेला अं, मला लाखोच्या संख्येने आम्ही आलो आहे.
आ- आम्ही आलोय, तुम्ही या.
आम्ही आलोय, तुम्ही या.
प्रश्न विचारा.
नाही, ठीक आहे. प्र- प्रश्न काय होतंय इथं आवाज.